पेन्शनर्स च्या निमित्त सोलापूर महानगरपालिकेतील सेवा निवृत्त पेन्शन धारकांचा महापालिकेच्या वतीनं सतरा डिसेंबर रोजी पेन्शनर्स डे मनपाच्या वतीने साजरा केला जातो त्यास अनुसरून दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रविवार रोजी सकाळी अकरा वाजता काउन्सिल हॉल सोलापूर महानगरपालिका इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते मनपाच्या सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला या प्रसंगी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे सोलापूर जिल्हा पेन्शनर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सदाशिव उंबरजकर पेन्शनर संघटनेचे कार्याध्यक्ष ए ए पठाण सचिव रऊ बागवान एस एस रंगदाळ उप अभियंता व्ही एस कुलकर्णी जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार पंडित जानकर सचिन कांबळे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती संघटनेतील सर्व पेन्शनर धारक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते